नमस्कार मंडळी, वर्षाच्या पहिल्याच मंगळवारी अंगारिका चतुर्थी आलेली आहे. तर बाप्पाच्या आवडीचे उकळीचे गूळ खोबऱ्याचे मोदक तयार करूया. त्याच्यासाठी गॅसवर कढाई ठेवायची, साजूक तूप घालून घ्यायचं, एक चमचा खसखस चांगलं परतून झाला की खोवून घेतलेला खोबरा घालायचं. एक वाटी खोबऱ्यासाठी अर्धा वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ खोबरं चांगलं मिश्रण कोरडं होईपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. वरनं साजूक तूप घालायचं म्हणजे खूप छान लागतो मोदक चवीला आणि सारणसुद्धा अगदी मऊसूत तयार होतो. उकड काढून घेऊया. अर्धा वाटी दूध आणि अर्धा वाटी पाणी घेतलेलं आहे. तुम्ही हवं असल्यास पूर्ण पाण्याचा देखील वापर करू शकता. चिमूटभर मीठ घालायचं आहे. 2 चमचा साजूक तूप घालून साधारण हे 15 मिनटं एक उकळ काढून घ्यायची आहे. साधारण आपण 1 चमचा तूप पुन्हा घातलेला आहे. मॅशरनी चांगलं मॅश करून घ्यायचं. मिश्रण थोडंसं कोमट झालं की हाताच्या मदतीने चांगलं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. मस्त असं मऊसूत पीठ तयार झाले ना तर मोदकसुद्धा तेवढेच मऊ होतात. पीठ तयार झालं की लगेच आपण याचे मोदक तयार करायला घेऊया. एक छोटासा गोळा घ्यायचा आहे. मस्त असा हाताने छोटीशी पारी तयार करून घ्यायची आहे आणि जेवढी शक्य होईल तितकी पातळ पारी करून घ्यायची, म्हणजे मोदक चवीला छान लागतो. जर तुम्हाला कळ्या पाडायला जमत नसेल तर मोदक तुम्ही साच्याच्या मदतीने करून घेतला तरी देखील चालेल. अशा पद्धतीने जवळजवळ पारी तयार करून घ्यायची. मस्त असे मोदक जमेल तेवढे आपल्याला हे कळ्या पाडून घ्यायचे, म्हणजे मोदक दिसायला सुबक दिसतो. मस्त असा भरपूर सारण भरून घ्यायचा आणि अलगद हाताने बघा असा मोदक बंद करून घ्यायचा आहे आणि एक्स्ट्राचा वरचा जो पीठ असतो ना तो बाजूला काढून घ्यायचा, म्हणजे खाताना चांगलं लागत नाही. मस्त असे मोदक आपण हळदीच्या पाण्यात स्टीम करून घेणार आहोत. वरनं थोडं केसरसुद्धा लावून घ्यायचं आहे आणि साधारण 10 ते 12 मिनटं आपल्याला मोदक स्टीम करून घ्यायचं आहे. याच्यापेक्षा जास्त स्टीम करू नका, नाहीतर मोदक वातड तयार होतो. मस्त असे गणपती बाप्पाच्या आवडीचे मऊसूत मोदक तयार झाले. नक्की ट्राय करून बघा.